नमस्कार, आज आपण पाहणार आहोत बालूशाही कशी करायची ती. त्याचं परफेक्ट प्रमाण आहे ते तुम्ही नीट पाहून घ्या. त्यासाठी मी या मापाची वाटी घेतलेली आहे. तुमच्या घरात कोणतीही वाटी असेल ते एकच माप घ्यायचं आहे आपल्याला. या वाटीने मी इथे 2 वाटी मैदा घेतलेला आहे, अर्धी वाटी तूप घेतलेला आहे, 2 चमचे दही घेतलेलं आहे रूम टेम्परेचरचं, अर्धा चमचा बेकिंग पावडर आहे, अर्धा चमचा खाण्याचा सोडा आहे. त्याच वाटीने मी इथे 2 वाटी साखर घेतलेली आहे पाक करण्यासाठी. आता आपण बालुशाहीची कणिक बांधून घेऊया. इथे हा मैदा चाळणीने चाळून घेणार आहोत. प्रमाण व्यवस्थित लक्षात ठेवा. या वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे मी, 2 वाटी मैदा आहे हा. याच्यामध्ये अर्धा चमचा सोडा टाकलेला आहे, अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकलेले आहे, चिमूटभर मीठ टाकणार आहे मी. मीठ तुम्ही पाहू शकता टेस्टसाठी थोडंसं टाकलेलं आहे. आणि आपल्याला हे आता चाळून घ्यायचं आहे. मैदा आपला चाळून झालेला आहे. याच्यामध्ये आपल्याला असा गोल खड्डा करायचा आहे आणि त्याच्यामध्ये तूप घालायचं आहे. तूप गरम करायचं नाही आहे, तसंच घालायचं आहे. अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे मी 2 वाटी मैद्याला. मिक्स करायचं आहे. 2 चमचे दही घेतलेलं आहे, ते दही पण मी घालून घेत आहे याच्यामध्ये. आणि आपण हे आता मिक्स करून थोडं थोडं पाणी टाकून आपण हे कणिक मळून घ्यायचे आहे. खूप आपण चपातीची कणिक मळतो तसं मळायचं नाही आपल्याला, फक्त कणिक थोडीशी जुळवून घ्यायची आहे, खूप मसाळायचं नाही आहे. दिवाळीसाठी स्पेशल बालूशाही आहे, तुम्ही नक्की करून पहा. तूप मात्र व्यवस्थित घाला, तूप कमी घालू नका. तुम्हाला बालूशाही तेलात तळायची असेल, तुपात तळायची असेल, कशातही चालेल तळली तरी. मी इथे 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. आपण आता किती पाणी लागते त्याप्रमाणे कणिक बांधून घेऊया. पाणी कमी जास्त लागू शकतं, थोडं थोडं अंदाज घेत घेत टाकायचे. खूप पातळ नाही आणि खूप घट्टही नाही बांधायचे आपल्याला हे कणिक.
आपली बालुशाहीची कणिक इथे बांधून झालेली आहे. 1 वाटी पाणीमधलं एवढंच पाणी शिल्लक राहिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता साधारण 2 ते 3 चमचे पाणी शिल्लक राहिलेलं आहे. हे पहा, खूप मसायचं नाही याला. आता आपण ही कणिक आपल्या वाटीत थोडं तूप राहिलं होतं ते आपण याला लावून टाकूया आणि आपण साधारण 20 मिनिटं ही कणिक अशी झाकून ठेवणार आहोत आणि आपण मग याची बालूशाही करणार आहोत. तोपर्यंत आपण पाक करून घेऊया. आपण आता साखरेचा पाक करणार आहोत. मी इथे 2 वाटी साखर घेतलेली आहे. आपण त्याला जेवढी साखर तेवढंच पाणी घालणार आहोत. हे पाणी 1 वाटी आहे, अजून 1 वाटी मी तुम्हाला दाखवणार आहे घालताना. 2 वाटी पाणी, वेलची पूड, खाण्याचा रंग ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचा असेल तर घालू शकता. थोडंसं केसर काड्या घेतलेल्या आहेत आणि डेकोरेशनसाठी मी इथे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तर आपण आता पाक करून घेऊया. गॅसवरती कढई गरम करण्यास ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण इथे 2 वाटी पाणी घालून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता 1 वाटी घातलेला आहे, 2 वाटी पाणी, 2 वाटी साखर घेतलेली आहे मी. जेवढी साखर आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडीशी आपण वेलची पूड घालून घेणार आहोत, 1 चिमूटभर. तुम्हाला हवं असल्यास थोडासा खाण्याचा रंग आत्ताही घातला तरी चालतो किंवा पाक झाल्यानंतर घातला तरी चालेल. मी आत्ता घालत आहे, थोडासा घातलेला आहे. केशर काड्या आपण ह्या नंतर घालणार आहोत. आता आपण हा पाक चांगला व्यवस्थित उकळून घेऊया. साधारण 1 तारी पाक करायचा आहे आपल्याला. 10-1 मिनटं लागतील. आपण हा पाक तयार करून घेऊया. आपला साखरेचा पाक इथे उकळत आहे, अजून तयार नाही झालेला. एक साधारण 10 मिनटं लागतील. आपण 1 तारी पाकापेक्षा थोडासा पुढे न्यायचा आहे. आपण हा थोडा वेळ अजून करून घेऊया. आपला साखरेचा पाक इथे तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता 1 तारी झालेला आहे. मी तुम्हाला दाखवते 1 तारी पाक कसा चेक करायचा. चमच्यामध्ये असा पाक घ्यायचा आहे आणि आपल्याला हा असा चेक करायचा आहे. शेवटचा थेंब पडायला वेळ लागत आहे, तुम्ही पाहू शकता.
हे पहा, आपला एक तारी पाक इथे तयार आहे. हे पहा, इथं मी तुम्हाला परत एकदा पाक कसा चेक करायचा ते दाखवत आहे. थोडासा बोटावरती पाक घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे तार येत आहे. आपला पाक तयार आहे. आपण आता गॅस बंद करूया. 20 मिनिटं झालेले आहेत. आपण कणिक झाकून ठेवलेले आहे बालुशाहीची. आता आपण ती काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता इथे आता आपण याची बालुशाही करायला घेणार आहोत. मी गॅसवरती तेल गरम करण्यास ठेवलेलं आहे. याच्यातला आपल्याला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे. खूप मसळायचं नाही आपल्याला, हे थोडंसं असं प्रेस करायचं आहे. मध्ये थोडंसं असं आपल्याला बोटाने गोल करायचं आहे आणि करून घ्यायचे आहे. आपल्या सगळ्या बालुशाही इथे करून तयार आहेत. साधारण 2 वाटी मैद्यामध्ये 15 ते 16 बालुशाही आपल्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर का जास्त प्रमाण घ्यायचं असेल तर तुम्ही 4 वाटीचं प्रमाणही करू शकता. 2 वाटीमध्ये 15 ते 16 इथे तयार आहेत. आपण आता ह्या तळून घेऊया. आपण तेल इथं गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. गॅसची फ्लेम ही मोठी नाही, बारीकच ठेवायची आहे. आपण आता याच्यामध्ये बालुशाही ही टाकून घेऊया आणि तळून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता बालुशाहीला किती व्यवस्थित इथे क्रॅक गेलेले आहेत, म्हणजे आपली बालुशाही ही छान होणार आहे. आपल्याला हे 5 ते 6 मिनिटं लागतील तळून होण्यासाठी. बारीक गॅसवर तळायचे आहे. बालुशाही तळून होते तोपर्यंत आपण आपला गॅसवरचा जो पाक आहे तो गरम करण्यास ठेवूया थोडा, कारण आपल्याला बालुशाही ही गरम पाकात टाकायची आहे. पाक तुमचा थंड झाला असेल तर तुम्ही तो पाक परत गरम करून घेऊ शकता. मी याच्यामध्ये आता ह्या केशर काड्या टाकत आहे आणि पाक गरम करून घेत आहे. तुम्ही इथे पाहू शकता बालुशाही आपली परफेक्ट झालेली आहे. तळताना ती तेलातून आपोआप वरती यायला लागलेली आहे फुगून. उलटताना व्यवस्थित हळू उलटा, नाही तर तुटण्याची शक्यता असते. बरोबर आपली खस्ता बालुशाही झालेली आहे इथे. तुम्ही पाहू शकता तेलातून त्या वरती आलेल्या आहेत. साईजही आता थोडीशी मोठी होईल याची. आपण ह्या गोल्डन कलरवरती तळून घेऊयात.
आपली बालूशाही इथे तळून तयार आहे गोल्डन कलरवरती, तुम्ही पाहू शकता. आता आपण इकडे साईडला गॅसवरती मी पाक पण गरम करायला ठेवलेला आहे. आपण ही गरम पाकामध्ये घालून घेणार आहोत आपल्या बालूशाही. पाक हा बालूशाही टाकताना आपल्याला गरमच पाहिजे. तुम्ही जर का पाक आधी करून ठेवला असेल तर बालूशाही टाकण्याच्या वेळी तो पाक तुम्ही परत गरम करा. आपल्या बालूशाही याच्यात टाकून झालेल्या आहेत. आता आपण हा पाक याच्यावरती बालूशाही आपली बुडवून घ्यायची आहे. मी गॅस बंद करत आहे. बालूशाही आपल्याला याच्यामध्ये शिजवून नाही घ्यायची आहे. व्यवस्थित पाक बालूशाहीवरती टाका तुम्ही एका चमच्याच्या साहाय्याने. एक 6 ते 7 मिनिटं आपण याच्यामध्ये बालूशाही ठेवणार आहोत आणि नंतर आपण ही एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. राहिलेले बालूशाही पण अशीच तळून घ्यायची आहे. प्रमाण तुम्ही लक्षात ठेवा, व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला प्रमाण लक्षात येईल आणि तुमची बालूशाही अजिबात चुकणार नाहीये. दिवाळीसाठी स्पेशल तयार आहे आपली इथे बालूशाही. माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा बालूशाही कशी झालेली आहे. बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन हे तुम्हाला येत राहतील. आपण ही बालूशाही 5 ते 6 मिनटं याच्यामध्येच ठेवणार आहोत आणि नंतर काढून घेणार आहोत. खूप वेळ याच्यात ठेवू नका, नाहीतर मऊ पडेल आपली बालूशाही. आपण ही बालूशाही 5 ते 6 मिनटं पाकामध्ये ठेवलेली होती आणि मधून मधून मी याच्यावरती साखरेचा पाक टाकलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान झालेले आहे बालूशाही, कलरही छान आलेला आहे, एकदम खस्ता झालेले आहे. आपली बालूशाही इथे तयार आहे. जशी जशी थंड होईल तसं साखरेची परत याच्यावरती चढत जाणार आहे. दिवाळीसाठी स्पेशल शाही रेसिपी बालूशाही तुम्ही नक्की करून पहा. अचूक प्रमाण सांगितलेलं आहे, बिघडणार नाहीये. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल, काही चुकणार नाही तुमचं. चला तर मग यावर्षी दिवाळीमध्ये करून पहा बालूशाही. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.